श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐकावे. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, अरे रडतोस कशाला? रडण्यासाठी तुझा जन्म नाही. तू तर स्वामींचा योद्धा आहेस. थोडंसुद्धा खचायचे नाही, हरायचे नाही, कारण स्वामींचा तू बाळ आहेस. आता मागे परतून पाहायचे नाही. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे जे नशिबात असेल ते तुला मिळेलच, ते कोणी तुझ्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही. त्यामुळे तू तुझे फक्त आणि फक्त चांगले कर्म करत राहा. बाकी सर्व नशिबावर सोपव, माझ्यावर सोपव. तुझे चांगले कर्म बघता मी तुला कदाचित तेही देईन ज्याची तू अपेक्षा करत आहेस आणि जे तुझ्या नशिबात नाही. म्हणून योग्य ते कर्म करत जा. प्रत्येकाचं मन जपत राहायचं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, आपल्या मनाचं काय, असा विचार तू नेहमी करत असतोस की माझा विचार कुणीच करत नाही. त्यावेळी माझ्या बाळा एक गोष्ट लक्षात ठेव. अशा वेळी फक्त स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आण. कुणीतरी आहे तुझा विचार करणारा, तुझी साथ देणारा. तू घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या प्रत्येक कर्मावर माझे लक्ष आहे. तुझ्यासोबत कोण वाईट वागतोय, कोण कसं वागतोय ते मी सर्व पाहतो आहे. एक ना एक दिवस त्याला त्याची कर्माची शिक्षा मिळेल. तू चिंता करू नकोस. तू फक्त योग्य ते कर्म करत राहा. फक्त हीच एक गोष्ट लक्षात ठेव, कारण कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते ते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते ते आपल्या कर्माचे साठलेले पुण्य. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की आयुष्यातील दुःख संपते. माझ्या बाळा, तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर मात कराल आणि मजबूत व्हाल. विशेषतः जेव्हा तुम्हाला हे समजेल की तुमच्या नवीन आयुष्यासाठी ही एक पायरीचा दगड होता. सर्व गोष्टी तुमच्या भल्यासाठी एकत्र काम करत आहे.
स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा. जर का तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधीकधी तुझे निर्णय चुकू शकतात, पण तुझ्या स्वामीचे नाही. पाहता पाहता दिवस सरून जातील. तुझ्या कर्तृत्वाने दिशा झळकून जातील. उगाच मागील दिवसांची चिंता करू नकोस. पुढील दिवस तुझे सोन्याने न्हावून जातील. मनात एक, पोटात एक, ओठात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यात तुमचाच फायदा आहे. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये नसते, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही हा संदेश पाहत असाल तर याचा अर्थ तुम्हाला जीवनात दुसरी संधी मिळाली आहे. जगण्यासाठी मिळालेल्या दुसऱ्या संधीचा स्वीकार करा. स्वीकार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा. कोणाच्याही राहणीमानावरून मत बनवू नका, कारण माणसाची श्रीमंती एखाद्या झोपडीतही अनुभवायला मिळते. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. ज्यांच्याकडे अहंकार असतो त्यांच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाही. आज रात्री वर्षानुवर्षे तुमचा निचरा करत असलेली एखादी गोष्ट नष्ट होणार आहे. लक्षणीय बदलांची अपेक्षा करा. स्वामी भक्तांनो, पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली स्वप्ने या जन्मात पूर्ण करण्याची संधी स्वामींनी तुम्हाला दिलेली आहे. कोण कोणत्या कुळात जन्माला आला, कोणत्या जातीत जन्माला आला यापेक्षा स्वामी सेवक म्हणून जन्माला आलात हे नशीब आणि तुम्ही ती नशीबवान माझी लेकरं आहात. एक अटळ सत्य आहे, परमेश्वर कुणाचे पापही घेत नाही आणि कुणाचे पुण्यही घेत नाही. प्रत्येक व्यक्ती तिने केलेल्या कर्मानुसार ते त्याचे भोग भोगत असते. तो त्याच्या कर्मांना स्वतः जबाबदार असतो.
मोठं व्हायला ओळख नाही, माणसाची मने जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी हीच आहे. न कळत तुझ्यासमोर एक असा क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होतीस. तुझ्या मनासारखे होईल, तू निश्चिंत राहा. ज्याने आजवर इथवर तुला सुरक्षित आणलं आहे ते पुढेही नेतील. फक्त विश्वास ठेव. आयुष्यात कोणी समजून घेत नाही तरीही चालेल, पण कोणाच्या पुढे पुढे करून स्वतःला लाचार बनवून घ्यायचं नाही. परमेश्वर तुम्हाला म्हणतो की तुमचे चांगले दिवस अजून यायचे आहेत. तुमच्या विश्वासात स्थिर राहा आणि स्वामी भक्तीत भरकटू नका. देवाने तुमची भरभराट करण्यासाठी एक नवीन योजना आखली आहे. दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. जिद्द आणि स्वामी भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळायला पाहिजे. आयुष्यात कधीही कसलीही चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदी एकटेपणा वाटला तर तुम्ही औदुंबरच्या छायेत जायला विसरू नका. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.